अठ्ठावीस वर्षीय महिला पती दोन अपत्यांना सोडून प्रियकरासोबत लग्न करण्याच्या उद्देशाने घरातून निघून आळंदी तालुका खेड येथे महिलेच्या डोक्यात लोखंडी रॉड मारून घाटात फेकून दिल्याची धक्कादायक घटना दोन आठवड्यानंतर उघडकीस आली आहे. खून करणारा प्रियकर फरारी असून पाथरी पोलीस त्याचा शोध घेत आहेत. अठ्ठावीस वर्षीय महिला सव्वीस नोव्हेंबरला जालना येथून घरातून निघून गेली होती. घरच्यांनी दोन दिवस शोध घेतला. दरम्यान त्यांच्या शेतात काम करणारा जिजा वाघमारे, राहणार फुलवाडी आष्टी, जिल्हा जालना याने फोन केला व तिला एक डिसेंबरला घरी आणून सोडतो असे सांगितले. मुदत टळूनही ती घरी न आल्याने घरच्यांनी पाथरी पोलीस ठाणे गाठून ती हरवल्याची तक्रार दिली. पोलिसांनी महिलेच्या मोबाईलवरील कॉलची तपासणी केली. तिचे जिजा वाघमारेशी बोलणे झाल्याचा व जिजा वाघमारेच्या मोबाईलवरून हाजू पठाण राहणार वरखेड याच्याशी बोलणे झाल्याचा संदर्भ मिळाल्यानंतर पोलिसांनी हाजू पठाण याला बीड येथून ताब्यात घेतले. जिजा वाघमारेसोबत लग्न करण्यासाठी महिलेने घर सोडले. त्यांना आळंदी येथे लग्न करायचे होते. मला साक्षीदार म्हणून त्यांनी सोबत घेतलं होतं, असे पठाणने चौकशीत सांगितले. अठ्ठावीस नोव्हेंबरला आळंदी तालुका खेड येथे येत असताना रात्री अकराला दोघात वाद झाला. त्यात वाघमारेने वाटेतच डोक्यात लोखंडी रॉड मारून तिचा खून केला. त्यानंतर पुढे पाथर्डी हद्दीत करंजी घाटात मृतदेह फेकल्याचेही पठाणने पोलिसांना सांगितले. पठाणच्या जबाबानंतर पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. तपासात करंजी घाटात महिलेचा मृतदेह आढळला. तो पूर्णतः कुजलेल्या स्थितीत होता. यातील संशयित जिजा वाघमारे फरारी असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत.